पण तोच धनुष्य आहे आणि त्याचाच यज्ञ आहे आणि तोच त्यांनी पण अशा पद्धतीने ठेवलेला आहे. जानकीचा विवाह त्यांनी करायचा आहे. आपण स्वयंवर आहे, जो कोणी धनुष्य उचलेल त्याला जानकी अशा पद्धतीने देण्यात येणार आहे. सर्व प्रजाजन मनामध्ये विचार करत होते, कोमल असणारा हा त्यांनी राम आहे, हा कसा काय त्यांनी धनुष्य उचलेल. जानकी पण सामान्य नाही महाराज, तिचं चरित्र त्यांनी इथं आलेलं आहे. शतानंदजी महाराज त्यांनी अहिल्यापुत्र शतानंदजी जानकीचं चरित्र सांगतायत. म्हणतात पद्माक्ष नावाचा एक राजा होता. तुम्ही ऐकतात ना सर्वजण, महत्वाचा मुद्दा सांगताय. पद्माक्ष नावाचा राजा, या पद्माक्ष राजाने त्यांनी भगवती लक्ष्मीची उपासना केली, रमेची उपासना करत होता. रमा त्याच्यावर प्रसन्न झाली आणि प्रसन्न होऊन विचारलं, तुला काय पाहिजे? सांगितलं काय नाही, तू माझी कन्या व्हावीस असं मला त्यांनी वाटतं. तिने सांगितलं मी अजन्मा आहे, मी अशी त्यांनी तुझी कन्या होऊन प्रगट होणार नाही, मग काय करावं? मग त्यानं त्यांनी अशा पद्धतीनं विष्णूची उपासना केली. विष्णू परमात्म्यानं प्रसन्न होऊन त्याला एक निवडुंगाचं फळ दिलं महाराज. त्या निवडुंगाच्या फळात कन्या त्याला प्राप्त झाली, तीच प्रत्यक्ष लक्ष्मी आहे. म्हणून ती अतिशय सुंदर दैदिप्यमान त्यांनी आहे. तिचा स्वयंवर त्यांनी महाराज करायचा आहे. म्हणून त्यांनी महाराज अनेक राजे रजवाडे त्यांनी आले. विध्वंस अशा पद्धतीने तिच्याकरिता भांडण झालेलं आहे. तिने यज्ञकुंडात उडी मारली. यज्ञकुंडात उडी मारल्यानंतर त्यांनी महाराज सर्व यज्ञ विध्वंस झाला, सर्वजण आपापल्या स्थानावर गेले. कालांतराने त्यांनी महाराज थोड्या काळानंतर त्या यज्ञाच्या विधीवर त्यांनी ती कन्या परत एकदा येऊन बसलेली त्यांनी दिसली आणि तिची तिच्यावर रावणाची दृष्टी पडली. रावणाने ती कन्या त्यांनी उचलली आणि आपल्या लंकेमध्ये अशा पद्धतीने नेली. ती लंकेत नेल्यानंतर त्यांनी हा मंदोदरीने त्याला सांगितलं, हे कृत्य आहे, ही घरामध्ये ठेवू नका. म्हणून त्यांनी तिला पेटीत घातलं आणि ती पेटीत घालून त्यांनी दूर अशा पद्धतीने घेऊन जायचे. आकाशवाणी झाली, हा जो त्यांनी सत्कर्म करणारा राजा अतिशय श्रेष्ठ धर्मशील असणारा राजा आहे, त्याच्या राज्यात ही पेटी नेऊन पुरून टाका. पण रावणानं ती आकाशवाणी ऐकली आणि ती पेटी त्यांनी महाराज पुण्यशील राजाच्या नगरीमध्ये नेऊन पुरायची आहे. मग जनक राजाच्या नगरीमध्ये ती पेटी नेऊन पुरलेली आहे. ती पेटी पुरून टाकल्यानंतर बऱ्याच काळानंतर तीच जागा, तीच जमीन जनक राजाने एका ब्राह्मणाला दान दिली. तो ब्राह्मण ती जमीन त्यांनी करू लागला. त्यानं त्यांनी नांगर त्या जमिनीमध्ये घातलेला आहे आणि नांगरत असताना ती पेटी नांगराला अशा पद्धतीने सापडली. ब्राह्मण पण सत्वशील होता. आपण आधीच ऐकलं की मिथिलेतले सर्व लोक सज्जन आहेत. त्यानं सज्जनपणा दाखवला. तो म्हणला, मला जमीन दिलेली आहे, जमिनीतलं धन नाही, हे जमिनीतलं धन आहे म्हणजे माझ्या काही कामाचं नाही, राजाला देऊन टाकलं पाहिजे. म्हणून पेटी घेतली. एवढे इमानदार लोक होते महाराज पूर्वी. हा, आता कोण एवढ्या इमानदारीने त्यांनी वागतोय, महत्वाची गोष्ट. म्हणून पेटी घेतली, जनकाच्या समोर त्यांनी गेले. आता राजाला ती पेटी त्यांनी अशा पद्धतीने घेणंच आहे ना. नांगर वाहत शेती, पेटी लागली हलाचे दाती, ती उघडता त्या माझी आत होती रूपवंत मम आत्मजा. पण श्रेष्ठ असणारी ही कन्या त्या पेटीत अशा पद्धतीने सापडली. जनकानं तिचा स्वीकार केला. निज निज पेटी देखताची जाण म्हणे गुप्त ठेवा हे राजधन, मज क्षेत्र दिले जाण ठेवा आपण मज नये. म्हणून ब्राह्मण त्यांनी बोलू लागला, हे धन मला तुम्ही क्षेत्र दिलेलं आहे, मला तुमचं धन नको आहे, हे तुम्ही घेऊन टाका. म्हणून अशा पद्धतीने ते धन म्हणून देऊन टाकली महाराज जनकाच्या हातात. जनकानं तिला स्वीकारलं म्हणून तिचं नाव ठेवण्यात आलं जानकी.
जनकानं स्वीकारलं म्हणून जानकी, धरणीच्या पोटात सापडली म्हणून धरतीजा हा तिचं नाव त्यांनी पडलं महाराज. यानंतर त्यांनी शेतात सापडले म्हणून तिला सीता असंही सर्वजण त्यांनी म्हणू लागले. नवी जी मोक्षरूपी शीतलता प्राप्त करून देणारी आहे म्हणून ती सीताच आहे महाराज. म्हणून अशी तिची नावं त्यांनी पडलेली आहेत. म्हणून सुंदर असणारी ही कथा शतानंद महाराजांनी अहिल्या पुत्राने त्यांनी वर्णन करून सांगितली. अशी असणारी ही जानकी तिचा स्वयंवर त्यांनी होणार आहे. पण स्वयंवराकरिता सर्वजण उपस्थित आहेत. धनुर्याग यज्ञ त्यांनी महाराज अशा पद्धतीने होतो आहे. राम लक्ष्मण जनकपुरी पाहून त्यांनी पुन्हा आलेले आहेत. यानंतर विश्वामित्रांच्या जवळ जाऊन पोहोचले. विश्वामित्रांना नमस्कार केला. यानंतर त्यांनी विश्वामित्रांची सेवा करू लागले. हा भोजन वगैरे सर्व झालेलं आहे. विश्राम करण्याची त्यांनी वेळ आहे. हा प्रभू रामचंद्र दादा लक्ष्मण विश्वा विश्वामित्रांचे चरण अशा पद्धतीने दाबत आहेत. यानंतर विश्वामित्र विश्रांती करू लागले. त्यानंतर प्रभू रामचंद्र विश्रांती करू लागले आणि यानंतर त्यांनी लक्ष्मण दादा अशा पद्धतीने विश्रांती करू लागले. हाच क्रम आहे महाराज, सेवक आहेत. पण रामप्रभूंनी आधी विश्वामित्रांना विश्वा विश्रांती करण्याकरिता पाठवलं. सूर्योदय झाला. सूर्योदय झाल्यानंतर त्यांनी अशा पद्धतीने विश्वामित्रांची जी पूजा आहे त्या पूजेकरता लागणारी जी पुष्प म्हणजे फुलं आहेत ते फुलं आणण्याची जबाबदारी दोन म्हणजे राम आणि लक्ष्मणावर अशा पद्धतीने आली. पण पुष्पवाटिकेत जायचं ठरलं. आता फुलं तोडण्याकरिता पुष्पवाटिकेमध्ये जायचं आहे. रामायणामध्ये दोन वाटिका आहेत महाराज. एक मिथिला नगरीमध्ये असणारी पुष्पवाटिका आणि लंका नगरीमध्ये असणारी अशोक वाटिका. दोन त्यांनी वाटिकाच आहेत महाराज. पण या वाटिकांमध्ये फरक आहे. ही त्यांनी विदेह नगरी आहे, जी जनकपुरी आहे ही विदेहाची असणारी नगरी आहे, त्याच्यामध्ये भक्तिमय असणारी पुष्पवाटिका आहे. आणि लंका नगरीमध्ये असणारी अशोक वाटिका, ही अशोक वाटिका म्हणजे त्यांनी भोगमय असणारी नगरी, त्याच्यामध्ये देह देहासक्ती रूपी असणारी ती वाटिका आहे. म्हणून त्यांनी देहासक्ती जर जीवनामधून जावी असं वाटत असलं तर त्यांनी महाराज आपल्या जीवनामध्ये भक्तीचा मळा फुलला पाहिजे. पण भक्तीची वाटिका जीवनामध्ये आली पाहिजे. पण भक्ती वाटिका जर कुठे पाहायची असेल तर ती ज्ञानी असणाऱ्या जनकाच्या नगरीमध्ये मिथिला नगरीमध्ये प्रत्यक्ष पाहायला मिळते. पण पुष्प ते पुष्प तोडण्याकरिता प्रभू त्यांनी गेलेले आहेत आणि हा पुष्प तोडत आहेत. तिथं त्यांनी महाराज दिव्य असणारं वातावरण आहे. सर्वच लोक प्रभूंना पाहू लागले. वाटिकेमध्ये त्यांनी भगवान आलेले आहेत. हा म्हणून माळ्याची असणारी परवानगी घेतली आणि फुलं तोडण्याकरिता त्यांनी गेले. ते फुलं तोडत असतानाच त्याच वाटिकेमध्ये आणि भगवती जानकीचं आगमन झालं महाराज. या कथेमध्ये आता जानकीचं आगमन त्यांनी होत आहे. हा तेही अवसर सीता आई त्याच वेळेला त्यांनी भगवती जानकी त्या त्या स्थानावरती त्यांनी आली. गिरिजा पूजन जन्मी पठाई, पण आईनं त्यांनी गिरिजेची पूजा करण्याकरिता अशा पद्धतीने पाठवलं. दुर्गा पूजा करण्याकरिता त्यांनी जायचंय म्हणून जाण्याकरिता निघाले. त्याच वाटिकेमध्ये आल्यानंतर राम आणि सीता हा प्रथम एकमेकाला त्यांनी पाहत आहेत. दिव्य असणार हा भाव आहे. आधी सीतेच्या बरोबर सखी आहेत, आठ सखी आहेत. हा म्हणजे चार दिशेला दोन दोन असणाऱ्या सखी सीतामध्ये आहेत. या सखींनी प्रभू रामचंद्रांना त्यांनी पाहिलं.
आणि पाहिल्यानंतर त्यांनी विभोर झाल्या, राम पाहून त्यांनी विभोर झाल्या, स्वतः त्यांनी तृप्त झाल्या. आणि मग सीतेला सांगू लागल्या हा की दोन कुमार त्यांनी प्रत्यक्ष पाहायला मिळत आहेत, त्यांचं त्यांनी दर्शन घेतलं पाहिजे. सीतेनं विचारलं ते कसे आहेत? तुम्ही ऐकतात ना सर्वजण, महत्वाची गोष्ट सांगताय. या सखींनी देव प्रत्यक्ष पाहिलाय आणि पाहिलेला देव सांगतायत. या सखी म्हणजे संत समाज. संत आधी देवाला पाहतात आणि मग जीवाला सांगतात हा की देव असा आहे म्हणून. आधी आपण पाहावा मग दुसऱ्याला सांगावा. पण या सखींनी त्यांनी राम डोळे भरून पाहिला आणि विभोर त्यांनी झाला, किती सुंदर आहे राम, हा त्याचं काय वर्णन करून सांगावं. तो राजस आहे, सुकुमार आहे, मदनाचा पुतळाच आहे. महाराज साधू संत त्याचं वर्णन करून सांगतात. हे राजस सुकुमार मदनाचा पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा,
राजस सुकुमार मदनाचा पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकळा लोपलिया, रवी शशिकळा लोपलिया, कस्तुरी मळवट चंदनाची ओटी, कस्तुरी मळवट चंदनाची ओटी, रवी शशिकळा लोपलिया, रवी शशिकळा लोपलिया, कस्तुरी मळवट चंदनाची ओटी, कस्तुरी मळवट चंदनाची ओटी.
राजस आहे, सुकुमार आहे, मदनाचा पुतळा आहे, रवी शशिकळा लोपलिया, दिव्य असणारा राम आहे महाराज. हे सगळे भाव शांतपणे सांगावेसे वाटतात. समोर वऱ्हाडी मंडळी तयार आहेत, तुम्हाला दिसत नाहीत, मला दिसत आहेत, म्हणून थोडीशी घाई त्यांनी मला होती आहे असं. म्हणून आता राम आणि सीता यांचं यांची भेट या वाटिकेमध्ये अशा पद्धतीने होते. सर्व सखी, आठ सखी बरोबर आहेत. या सर्व सखींनी रामाला अशा पद्धतीने प्रत्यक्ष पाहिलं आणि जानकीला सांगू लागले हा की राम अतिशय दिव्य आहे, दैदिप्यमान आहे. हा तिने त्यांनी विचारायला सुरुवात केली, सांगा ना तो राम कसा आहे. त्या सखी त्यांनी म्हणतात, कसं सांगावं, ज्यांनी पाहिलं त्याला बोलता येत नाही आणि जे बोलतात त्याने अजून पाहिलंच नाही. <laughs> महत्वाची गोष्ट आहे, आम्ही निवडच बोलतो आहोत, हा फक्त बोलतोच आहोत महाराज, पाहिलंच नाही. हा ज्यांनी पाहिलंय त्यांना बोलताच येत, ज्यांनी राम पाहिला त्यांना त्यांनी बोलताच येत नाही. सगळ्या वाणी कुंठित होऊन जातात. रामाविषयी काय बोलावं, दिव्य असणारा राम आहे. हा म्हणून फक्त हा मोडका तोडका प्रयत्न आहे महाराज राम सांगण्याचा. राम पाहिल्यानंतर सगळ्या वाचा कुंठित होऊन जातात. परे होणी परते घर तिथे राहू निरंतर, अशी दिव्य स्थिती त्यांनी प्राप्त होते. म्हणून सखी त्यांनी सांगू लागल्या, असा सांगता येत नाही तरी सुद्धा त्यांनी महाराज हा शास्त्रामध्ये दोन प्रकारचे हा विशेषण सांगितले, विधेय विशेषण आणि निषेध विशेषण. आता ते सगळं सांगून त्यांनी मंगलमय वातावरणात घोटाळा मला घालायचं नाही, त्याच्यात त्यांनी प्रक्रिया आहेत.
विधेय विशेषण आणि निषेध विशेषण त्यांनी सांगितली. त्या माध्यमातून त्यांनी महाराज भगवंताचं वर्णन अशा पद्धतीने श्रुतींनी करून सांगितलेलं आहे. म्हणून त्यांनी संत रूपी सखी आणि जानकीला त्यांनी सांगतायत तो अतिशय दिव्य आहे. म्हणून त्यांनी राम प्रत्यक्ष त्यांनी दाखवला. म्हणून सखी म्हणजे त्यांनी महाराज सद्गुरूंची भूमिका आहे. म्हणजे तो राम आहे जो सावळ्या रंगाचा आहे, असा त्यांनी राम दाखवला. सखी बाजूला झाल्या. ऐकता तुम्ही सर्वजण, संत श्रीगुरु असेच असतात महाराज, देव दाखवतात आणि बाजूला होतात. त्यांची जबाबदारी पूर्ण झाली. संतांची जबाबदारी कधी पूर्ण होते? ज्यावेळेला साधकाला भगवत दर्शन प्राप्त होतं तेव्हा. पण भगवत दर्शन झालं रे झालं की ते त्या जबाबदारीतून मुक्त होतात, ते बाजूला उभे राहतात. मग त्यांनी देव अशा पद्धतीने प्राप्त होत असतो. आणि एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा, ज्याला देवापर्यंत जायचं असेल त्याला कोणालाही देवाच्या बरोबर देवाकडे जाताना बरोबर नेता येत नाही. हा, ज्याला जायचं असेल त्याला एकट्यालाच जावं लागतं, त्याला कोणी सोबती जात नाही. तुम्ही भागवतात सुद्धा बघा, सगळ्या गोपिका भगवंताला भेटण्याकरिता निघाल्या, पण कोणीच कोणाला निरोप दिला नाही, चला देव रासलीला करणार आहे, आपल्याला बोलवलेलं, अजिबात नाही. जिला मुरलीचा आवाज कानावर पडला ती निघाली भगवंताच्या समोर जाऊन पोहोचली. तसं आपल्याला सुद्धा लक्षात ठेवण्यासारखा मुद्दा आहे. तुम्हाला जर देवापर्यंत जायचं असेल, कोणताही बुवा बाबा तुमच्या बरोबर येणार नाही. देवा देवापर्यंत तुम्हाला एकट्यालाच जायचंय, लक्षात ठेवा मी काय सांगतो ते. म्हणून तयारी करा मनाची. तो देव ज्या वेळेला त्यांनी भेटेल त्यावेळेला तुम्ही एकटे तिथं त्यांनी असणार आहात. पण ती अंतरंग असणारी भूमिका आहे. म्हणून त्या सखींनी त्यांनी लांबून राम दाखवला आणि राम दाखवल्यानंतर त्यांनी सखी बाजूला झाल्या आणि आता जानकी प्रभू रामचंद्रांकडे त्यांनी पाहत्या. दोघांचे दृष्टादृष्ट त्यांनी अशा पद्धतीने झाले. राम प्रभू सुद्धा त्यांनी सीतेचा मुखचंद्रमा पाहण्यासाठी रामाचे नेत्र सुद्धा चकोर बनले होते. सीतेला पाहण्याकरिता राम त्यांनी आतुर आहेत. कोणाचा नेमका त्यांनी अशा पद्धतीने स्वयंवर आहे. स्वयंवराची बातमी तर कळाली होती. राम प्रभूंना त्यांनी महाराज जानकी डोळ्यासमोर प्रत्यक्ष दिसली. दोघांनी एकमेकाला पाहिलं. हा, म्हणून नाथ जनक तनया यह सोई धनुष्य जग्य जेही कारण होई. लक्ष्मणानं सुद्धा त्यांनी प्रभू रामचंद्रांना सांगितलं, नाथ हीच ती जनकाची कन्या आहे जिच्याकरिता धनुष्य यज्ञ अशा पद्धतीने आयोजित केलेला आहे. म्हणून जानकीने नेत्र बंद करून घेतले राम पाहिल्यानंतर. का बरं नेत्र बंद केले असतील? देव पाहिल्यानंतर पुन्हा जग पाहावंसं वाटत नाही हो. ज्याने देव पाहिला ना ते अंतर्मुख झालेले असतात, पुन्हा जगाकडे दृष्टी घालावीशी वाटत नाही. तरी पण डोळे उघडून जग पाहतात. त्याचं कारण एवढंच असेल फक्त की जगाचा त्यांनी उद्धाराचा भार आपल्या खांद्यावर घेतात आणि जगाच्या उद्धाराची चिंता करतात. म्हणून नाही तर काही करायचं शिल्लक राहिलं नाही. म्हणून मग चौथ्याचे ठाई काही करणेच नाही, त्याला काही कर्तव्य शिल्लक राहिलं नाही. तरी सुद्धा म्हणतात तयाही कर्तव्य असे उरले लोकालागी. लोकांकरता कर्तव्य धारण करतो आणि समाजामध्ये त्यांनी येतो, नाही तर त्याला स्वतःचं काही कर्तव्य शिल्लक राहत नाही. जानकीने डोळे बंद करून घेतलेले आहे. राम पाहिला, आता परत काही पाहायचं काम राहिलं नाही. प्रभू रामचंद्र त्यांनी महाराज थोडेसे बाजूला गेले, जानकीने डोळे उघडले. मग लक्ष्मण दादा अशा पद्धतीने दिसले.
जानकी म्हणजे भक्ती आहे, लक्ष्मण म्हणजे भक्त आहे. म्हणून त्यांनी भक्तीनं भक्ताकडे त्यांनी अशा पद्धतीने पाहिलं. ज्यावेळेला भक्ती डोळे भरून भक्ताकडे पाहते ना, त्यावेळेला त्यांनी महाराज परमात्म्याचा विलक्षण असणारा आनंद प्राप्त होत असतो. हा त्यातला विशेष भाव आहे. म्हणून या लक्ष्मणाचं मोठं काम आहे महाराज. हा ज्यावेळेला वरमाला अशा पद्धतीने घातले जाणार आहे त्यावेळेला प्रभू वाकत नाहीत महाराज. त्यावेळेला हा लक्ष्मणच आहे की जो प्रभूंना वाकण्याकरिता आपण पुढे त्यांनी पाहणार आहोत. पण जानकीनं प्रभूंना पाहिलं आणि गिरिजेच्या दर्शनाकरिता अशा पद्धतीने गेली. गिरिजा म्हणजे पार्वती. पार्वतीच्या दर्शनाकरिता गेली, तिला नमस्कार केला आणि मनातले सगळे भाव तिच्या समोर प्रगट केले. आई, जो राजकुमार मी आज पाहिलेला आहे तोच मला पतिरूपानं प्राप्त व्हावा. तो दशरथ नंदन राघव आहे, राम आहे, तो त्यांनी श्याम वर्णाचा आहे, कोदंडपाणे असणारा राम, तोच मला पतिरूपानं प्राप्त व्हावा, अशी भावना तिच्या अंतकरणात आहे. जानकीच्या समोर त्यांनी विनंती केली आणि गिरिजेनं सुद्धा त्यांनी महाराज हा पुष्पांची असणारी जी माळा आहे ती अशा पद्धतीने जानकीला देऊन टाकली. शुभ शकून त्यांनी झालेला आहे. हा म्हणून त्यांनी जानकीचं हा दिव्य असणारं जीवन आहे, प्रभूंची प्राप्ती त्यांनी करून घ्यायची आहे. इकडे त्यांनी महाराज दादा हा राम आणि दादा लक्ष्मण दोघेही त्यांनी महाराज विश्वामित्रांच्या जवळ आले. फुलं तोडून नेले होते वाटुकेतून आणि विश्वामित्रांच्या समोर अशा पद्धतीने फुलं ठेवले. ते फुलं ठेवल्यानंतर त्यांना नमस्कार केला. नमस्कार केल्यानंतर विश्वामित्रांच्या मुखातून शब्द बाहेर पडले, सकल मनोरथ होय तुम होय तुम्हारे, राम लखन सुनी भये सुखारे. सुफल मनोरथ होय तुम्हारे, तुमचे सगळे मनोरथ त्यांनी पूर्ण होत. नुसतं म्हणले असते तुझे मनोरथ पूर्ण हो तर एक वचनी झालं असतं. हे तुम्हारे म्हणतात म्हणजे अनेक वचनी म्हणले, रामाला पण आणि लक्ष्मणाला पण म्हणले की तुमचं मनोरथ सफल हो असं त्यांनी सांगून टाकलं. त्याच्या आठ सखी होत्या ना, त्या आठ सखींमध्ये उर्मिला पण होती महाराज, जे लक्ष्मणाची त्यांनी पत्नी होणार आहे. पण तुमचं मनोरथ अशा पद्धतीने सफल हो असं वरदान विश्वामित्राने त्यांनी देऊन टाकलं, आशीर्वाद अशा पद्धतीने देऊन टाकला. आणि आता त्या रात्री तिथंच त्यांनी मुक्काम झालेला आहे. दुसरा मुक्काम त्यांनी मिथिला नगरीमध्ये झाला. आता यज्ञाला प्रारंभ होतोय. शतानंदजी महाराज तिसऱ्या दिवशी शतानंदजी महाराज विश्वामित्र आणि हे सर्वजण त्यांनी अशा पद्धतीनं हा त्या यज्ञाची तयारी करतायत. शतानंदांनी विश्वामित्रांना बोलावलेलं आहे. त्यांच्याबरोबर राम लक्ष्मण सुद्धा यज्ञ मंडपामध्ये त्यांनी आलेले आहेत. अनेक राजे महाराजे ऋषी हा मुनी त्यांनी अनेक स्त्री पुरुष सर्वजण त्यांनी तो यज्ञ पाहण्याकरिता उपस्थित आहेत. शिवधनुष्य समोर ठेवलेला आहे. त्याला त्यांनी प्रत्यंचा लावून जो कोणी अशा पद्धतीने शिवधनुष्य उचलणार आहे, जानकी त्यांनी महाराज त्याच्या गळ्यामध्ये वरमाला घालणार आहे. मग सीतेचा स्वयंवर अशा पद्धतीने ठरलेला आहे. आमचे भाऊ फार गमतीनं सांगायचे महाराज, हा ते म्हणायचे सगळेच राजे आले होते. प्रत्येक राजा म्हणायचा त्यांनी हा मीच धनुष्य उचलणार, मीच सीतेला नेणार. प्रत्येकाला वाटायचं मीच नेणार आहे. पण ज्यावेळेला तो धनुष्य प्रत्यक्षात पाहिला त्यावेळेला मग मात्र सर्वजण त्यांनी घाबरले. रामप्रभूंचं आगमन त्या यज्ञ मंडपामध्ये झालं. सर्वजण प्रजाजन रामप्रभूंकडे पाहू लागले. राम पाहिल्यानंतर प्रत्येकाला वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी राम दिसू लागला.
जिनके राही भावना जैसी, जिनके राही भावना जैसी, जिनके राही भावना जैसी, जिनके राही भावना जैसी, प्रभु मूरति तिन देखी तैसी, प्रभु मूरति तिन देखी तैसी। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। प्रभु रामचंद्र भगवान की जय।
जिनकी रही भावना जैसी, प्रभू मूरत तिन देखी तैसी. ज्याची जशी भावना तसा देव प्रत्येकाला दिसू लागला. योगी पुरुषांना परमतत्व वाटू लागला, विद्वानांना तो विराट पुरुष त्यांनी वाटू लागला, नगरवासी लोकांना आपल्या परिवारातला सदस्य वाटू लागला, भक्तांना आराध्य देव वाटू लागला, अभिमानी असणाऱ्या राजांना तो प्रत्यक्ष काम वाटू लागला, मातांना आपला पुत्र वाटू लागला, स्त्रियांना कामदेव वाटू लागला. असा श्रेष्ठ असणारा राम यज्ञ मंडपामध्ये आलेला सर्वांनी पाहिला. आनंद विभोर सर्वजण झालेले आहेत. यानंतर त्यांनी भगवती जानकीला त्या यज्ञ मंडपामध्ये बोलावलेलं आहे. सुनैना तिच्या आईचं नाव आहे महाराज, भगवती जानकीच्या मातेचं नाव आहे सुनैना. मग ती सुनैना त्यांनी जानकीला घेऊन आलेली आहे. रंगभूमी जब सिय पगुधारी, देख रूप मोहे नर नारी. भगवती जानकी म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मी आहे महाराज. त्या लक्ष्मीचं आगमन त्यांनी त्या यज्ञ मंडपामध्ये तिचं सौंदर्य पाहून सर्वजण विभोर झाले. रुक्मिणी स्वयंवराच्या वेळेला ज्या वेळेला रुक्मिणी अतिशय सुंदर त्यांनी गिरजेच्या दर्शनाकरिता जाते ना, त्यावेळेस सगळे सेवक त्यांनी होते, त्या सर्व सेवकांनी रुक्मिणीला पाहिलं आणि सगळ्यांच्या समाध्या लागल्या. तसं जानकीला पाहून सर्वांची समाधी अशा पद्धतीने लागू लागली. एवढं दिव्य तिचं रूप आहे महाराज. म्हणून जानकीनं स्थान ग्रहण केलेलं आहे. सीता स्थान ग्रहण करून त्यांनी बसलेली आहे. सर्वजण आपापल्या स्थानावर बसलेले आहेत. हा बंदीजन घोषणा करू लागले. हा म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये राजा राजवाड्यांच्या समोर घोषणा करण्याकरिता बंदी असायची. बंदी, मागध, सूत हे सर्वजण त्यांनी असायचे ना. घोषणा करू लागली बंदीजन. बोले बंदी वचन बरसुन हो सकल महिपाल, पण विदेह कर काही हम भुजा उठाई विसाल. म्हणून बंदीजन त्यांनी महाराज ख्याती गाऊ लागली राजा रजवाड्यांची. या बंदीजनांनी त्यांनी राजांना हा त्यांच्या शक्तीची आठवण करून दिली. तुमची शक्ती त्यांनी पौर्णिमेच्या चंद्रासारखी आहे, हा उज्ज्वल आहे असं सांगण्याचं तात्पर्य आहे. पण चंद्र म्हणजे त्यांनी महाराज समुद्रातून प्रगट झालेला आहे, म्हणजे समुद्रातून समुद्र मंथनातून प्रगट झाला. आणि लक्ष्मी पण समुद्र मंथनातून प्रगट झाली. जानकी म्हणजे लक्ष्मी आहे. आता हे राजे त्यांनी महाराज सीतेला म्हणजे जानकीला प्राप्त करून म्हणजे लक्ष्मीला प्राप्त करून घेण्याकरिता आलेले आहेत.
आणि जानकी ही त्यांनी चंद्राची बहीण आहे, हा बहीण म्हणून जाते. सर्व राजांना उपमा दिली चंद्राची. मग हे सर्व राजे तिचे भाऊ झाले, ते कसे काय तिला नेतील? पण बंदीजनांनी गर्जना करताना गर्जना केली, या सर्व राजांचं तेज त्यांनी चंद्रासारखं आहे, पौर्णिमेच्या चंद्रासारखं, असं त्यांनी बोलायला सुरुवात केली. सर्व राजे इकडे इकडे पाहू लागले. राजांना चंद्राची उपमा दिली, चंद्राला डाग आहे, सर्व राजांच्या मनात विचार येऊ लागला. हा, असे अनेक प्रसंग त्यांनी साधू संत वर्णन करून सांगतात. इकडे सर्व राजे शिवधनुष्य तोडण्याच्या तयारीत आहेत. सर्वांच्या मनामध्ये त्यांनी एकच विचार आहे की आपणच शिवधनुष्य उचलणार आहे. भांडण सर्वांमध्ये त्यांनी सुरू झाले. प्रत्येक मनुष्य म्हणतो मीच जाणार आहे, शिवधनुष्य उचलणार आहे. ज्यावेळेला प्रत्यक्षात शिवधनुष्य उचलण्याची वेळ एकेकावर येऊ लागली, अतिशय बलाढ्य असणार ते शिवधनुष्य आहे, सहजासहजी न उचलण्यासारखं आहे. अभिमानी असणारे राजे समोर जाऊ लागले, जे सज्जन त्यांनी आहेत ते नकार देऊ लागले. यानंतर त्यांनी महाराज काही लोक असे अहंकारी होते की जे त्यांनी महाराज युद्ध करून का होईना पण सीतेला घेऊनच जायचं अशा विचाराने त्यांनी आलेले होते. पण सर्वजण समोर येताना त्यांनी दिसू लागले. एक जण समोर गेला, त्यानं तो शिवधनुष्य उचलण्याचा प्रयत्न केला, त्याच्याच्यानं शिवधनुष्य उचलता आला नाही, पुन्हा आपल्या स्थानावर येऊन त्यांनी बसला. दुसरा गेला, त्याची पण तशीच फजिती झाली. अनेक राजे आले, कोणाच्यानं शिवधनुष्य त्यांनी उचलता जाईना. म्हणतात रावण आला स्वतः. रावणानं त्यांनी महाराज त्याला दहा मस्तक आहेत ना, वीस हात आहेत, पण वीस हातांनी त्यांनी धनुष्य उचलण्याचा प्रयत्न केला. तो धनुष्य त्याला उचलता आला महाराज, धनुष्य त्याने उचलला, पण उचलला फक्त धनुष्य उचलण्याचा पण नव्हता, धनुष्याला प्रत्यंचा लावण्याचा पण होता. पण धनुष्य तर उचलला, पण प्रत्यंचा लावण्याकरिता खाली वाकला आणि रावण तो धनुष्य छातीवर घेऊन पडला महाराज. ज्यानं कैलास पर्वत त्यांनी उचलला भगवान शंकराचा, त्याला शिवधनुष्य उचलता येत नाही. त्याच्या दहाची दहा तोंडांमधून रक्त वाहू लागलं. सेवक घाईघाईने त्यांनी धावत धावत आले, सगळ्यांनी मिळून तो धनुष्य बळजबरीने उचलून बाजूला ठेवला. रावण खजील होऊन त्या स्थानावरून अशा पद्धतीने निघून गेला. आता जे अभिमानी राजे होते सर्वजण खाली पाहू लागले. हा त्याला म्हणतो जा ना, तू धनुष्य उचलण्याकरिता आला होता ना. तो म्हणलं मी गेलो असतो, पण आज मला बुधवार आहे, उपास आहे, उपवासाच्या दिवशी असले जड कामं मी करीत नाही. हा दुसऱ्याला म्हणले तू जा ना. हा तो म्हणला गेलो असतो, पण आता काय आमच्या घरात भांडणं लावून द्यायचे का? म्हणे का बरं, एक बायको घरात असताना दुसरी बायको करून द्यायची आणि भांडणं लावायचे, म्हणजे मी फक्त पाहायला आलो होतो. हा तिसऱ्याला म्हणायला लागले अरे तू म्हणत होता मी सीता नेणार आहे, जा ना. तो म्हणला मी जाणार नाही. म्हणे का बरं, आपल्याला सीताच पसंत नाही. म्हणला आता याला सीता पसंत नाही, बघा धनुष्य उचलण्याची क्षमता नाही, म्हणून त्यांनी कोणीच समोर यायला तयार नाही. मग काय करावं? जनकाच्या मुखातून त्यांनी शब्द बाहेर पडू लागले. हा एवढे राजे त्यांनी प्रत्यक्ष समोर आहेत, कोणाच्या धनुष्य उचलला जात नाही. निर्वीर पृथ्वी झाली की काय, पृथ्वीवर एकही वीर त्यांनी शिल्लक नाही का, असं त्यांनी जनक राजा त्यांनी बोलू लागला. उग्र रूप जनकानं धारण केलं. मला ठाऊक नव्हतं की धनुष्य उचलणारा व्यक्ती भगवंतानं पृथ्वीवर तयारच केला नाही. मला जर हे ठाऊक असतं तर मी अशी प्रतिज्ञा त्यांनी केलीच नसती. म्हणून धनुष्याला प्रत्यंचा लावणं तर दूर, कोणी धनुष्य हलवू सुद्धा शकलं नाही, अशी त्यांनी अवस्था सर्व राजांची झाली. म्हणून त्यांनी जनक राजा अतिशय उग्र रूप धारण करून बोलू लागला.
आता माझ्या समोर धर्म संकट आहे, जनकाच्या मुखातले शब्द आहेत. मला असं वाटतं माझी मुलगी कुमारिकाच राहते की काय, विधात्यानं माझ्या मुलीला त्यांनी कोणी वरच निवडून ठेवला नाही की काय. आता त्यांनी या सर्व गोष्टी राजाच्या मुखातून त्यांनी बाहेर पडू लागल्या. सर्व राजे अपमानित त्यांनी झालेले आहेत. राजा म्हणतोय मला क्षमा करा, तुम्ही त्यांनी वीर नाहीत, तुमच्याच्यानं त्यांनी धनुष्य उचलला जात नाही, आपण त्यांनी आपापल्या घरी जाऊन निघून जाऊ शकता. सर्व राजांच्या समोर सांगितलं. खजील झाले महाराज सर्वजण, खाली पाहू लागले. काही निर्लज्जपणाने त्यांनी थांबून राहिले. त्यांच्या मनात एकच विचार होता, हा धनुष्य कोणाच्यानं उचलला जाणार नाही. जर कदाचित हत्तीच्या सोंडेत माळ दिली आणि हत्तीने जर एखादा नवरदेव शोधायचा ठरलं ना, आपला नंबर लागला तर लागला, म्हणून त्यांनी महाराज थांबले. असे पण बरेच अशा पद्धतीने थांबले होते. पण सर्वजण त्यांनी महाराज थांबले. राजाच्या मुखातले शब्द ऐकल्याबरोबर दादा लक्ष्मणाला अतिशय क्रोध आला महाराज. लक्ष्मण तिथे त्यांनी बसलेला आहे, म्हणून त्यांनी सूर्य उगवायच्या आधी जसा त्यांनी हा लालिमा पसरत असते तसा राम प्रगट व्हायच्या आधी लक्ष्मण सर्वांच्या समोर आला. राजा तोंड सांभाळून बोल, ज्या सभेमध्ये प्रत्यक्ष प्रभू बसलेले आहेत, हा प्रत्यक्ष प्रभू रामचंद्र ज्या सभेमध्ये आहेत त्या सभेमध्ये निर्धीर पृथ्वी झाली की काय म्हणतोस? असे धनुष्य त्यांनी हजार उचलून आम्ही त्यांनी खेळलेलो आहोत, शंभर योजना घेऊन त्यांनी हा धनुष्य मी त्यांनी पळू शकतो, असं लक्ष्मण त्यांनी बोलू लागला. लक्ष्मणाचं ते बोलणं विश्वामित्राने त्यांनी ऐकलं, लक्षात आलं राम प्रभू इथे आहे. विश्वामित्राने प्रभू रामचंद्रांकडे पाहिलं आणि रामाला आज्ञा दिली, रामा उठा, तुम्ही या धनुष्याला प्रत्यंचा लावा. गुरुजींची आज्ञा त्यांनी प्राप्त झाली. उष्ट राम भजो भवचापा, हा उठ रामा. आणि भवचाप म्हणजे भव म्हणजे भगवान शिव, त्याचा चाप म्हणजे धनुष्य, हा त्याचा भंग करून टाक असं त्यांनी आज्ञा प्राप्त झालेली आहे. प्रभू रामचंद्र उठून उभे राहिले. सर्वजण पाहू लागले, सगळी सभा त्यांनी शांतपणे पाहते आहे. सुनयना जानकी हा भगवंताची त्यांनी विनवणी करतायत, भगवान शंकराचे देवा राम उभा राहिलेला आहे, हा धनुष्य उचलण्याकरिता त्यांनी येणार आहेत, याला धनुष्य उचलता यावा, हाच त्यांनी सीतेला प्रतिरूपानं प्राप्त व्हावं, भगवान शंकराची विनंती करत आहेत. गणपती बाप्पांचं स्तवन सुरू झालेलं आहे. हा गणेश बाप्पा तुम्ही त्यांनी प्रभू रामचंद्रांना धनुष्य उचलता यावं असं काहीतरी करा, असं सर्व बार बार विनंती सुनी मोरी कहो चाप गुरुनाथी थोरी. म्हणून त्यांनी तो चाप म्हणजे धनुष्य उचलण्याकरिता देवदेवतांची विनंती सर्वजण करू लागले. रामाचं वय आहे सोळा वर्षाचं. सोळा वर्षाच्या वयामध्ये त्यांनी अशा पद्धतीनं धनुष्य उचलण्याकरिता उभे आहेत. त्यांचे गुरुजी आहेत वशिष्ठ, माता कौशल्या, पिता दशरथ, या सर्वांचं स्मरण करतायत महाराज प्रभू रामचंद्र. सगळ्यात आधी मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव ही शालीनता आहे महाराज. आधी आई वडिलांना नमस्कार केला, मनोमन त्यांचं स्मरण केलं. यानंतर गुरुजींचं अशा पद्धतीने स्मरण केलं. मग तिरक्या नजरेनं प्रभू रामचंद्रानं जानकी आणि सुनयनाकडे पाहिलं आणि पाहून झाल्यानंतर त्यांनी अशा पद्धतीनं आधी विश्वामित्रांना नमस्कार करून उभे राहिले होते.
यानंतर सर्वजण त्यांनी पाहत आहेत, प्रभू रामचंद्र समोर अशा पद्धतीने येऊ लागले. प्रभू रामचंद्राने त्या धनुष्याच्या जवळ जाऊन सगळ्यात आधी धनुष्याला नमस्कार केला. ज्याचं धनुष्य आहे त्या भगवान शिवाचं अशा पद्धतीने स्मरण केलं आणि स्मरण करून त्यांनी महाराज त्या धनुष्याला स्पर्श अशा पद्धतीने केला. धनुष्याला स्पर्श करून त्यांनी धनुष्य उचलायचं आहे. एकाच हातात प्रभू रामचंद्र आणि धनुष्य त्यांनी उचललेलं आहे. महाराज सर्व त्यांनी लोक पाहू लागले. कडकडाट त्यांनी टाळ्यांचा होऊ लागला. भगवंतानं धनुष्य त्यांनी उचललेला आहे. प्रत्यंचा लावायच्या दादा लक्ष्मण त्यांनी जवळ उभाच आहे. काही त्यांनी भयंकर असणारा हा धनुष्य आहे, बलाढ्य आहे म्हणून सावध असणारा लक्ष्मण आहे. राजे रजवाडे त्यांनी टपून आहेत, आक्रमण करतात की काय म्हणून लक्ष्मण दादा तिथे त्यांनी सतर्कपणाने उभे आहेत. प्रभूने धनुष्य उचलला. फक्त धनुष्य उचलल्याचा पण नव्हता, धनुष्याला प्रत्यंचा लावायचे. एका हातात धनुष्य त्यांनी उचलला आणि प्रत्यंचा लावायची म्हणून प्रत्यंचा हातामध्ये घेतली आणि प्रत्यंचा म्हणजे ती दोरी बांधण्याकरिता धनुष्य वाकवला. वाकवल्यावर कडकड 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 भयंकर असणारा आवाज झाला आणि धनुष्य भंग झाला. महाराज तेजन मध्य राम धनु तोरा भुरे भवन धुनी हा घोर कठोरा कठोर असणारा त्यांनी धनुष्य भंग झालेला आहे. देवदेवता त्यांनी महाराज टाळ्यांचा कडकडाट करू लागले, पुष्पांचा वर्षाव करू लागलेले आहे. त्याचा आवाज एवढा भयंकर झालेला आहे की हा पश्चिमेला जाणारा सूर्य त्यांनी महाराज अशा पद्धतीने दक्षिणेकडे वळालेला आहे. समुद्रामध्ये खळबळ त्यांनी तयार झालेली आहे. धरणी थरथर थरथर कापू लागलेली आहे. महापुरुषांची समाधी भंग झालेली आहे. रामानं धनुष्य त्यांनी तोडून टाकलेलं आहे. पर्वताची शिखर गळून पडू लागली आणि सर्वजण मोठ्या प्रेमानं प्रभू रामचंद्रांच्या नावाचा घोष करू लागले.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय.